आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग 17 मधून सौ सुप्रिया भारत वल्हेकर यांना वाल्हेकरवाडी ग्रामस्थांचा एकमताने जाहीर पाठिंबा. सोमवार दिनांक 24 नोव्हेंबर रोजी वाल्हेकरवाडी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे झालेल्या वाल्हेकरवाडी ग्रामस्थांच्या मीटिंगमध्ये शिवस्मारक, स्मशानभूमी, दवाखाना, नदी सुधार या चार मुद्द्यांवर प्रदीर्घ चर्चा करण्यात आली. ग्रामस्थांपैकी श्री भरत शंकर वाल्हेकर यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रम चालू केला. तर वरील चार मुद्द्यांसंदर्भात आतापर्यंत केलेल्या पाठपुराव्याची कागदपत्रे त्यांनी ग्रामस्थांसमोर सादर केली. त्यावर ग्रामस्थांनी सदर चार मुद्द्यांवर सकारात्मक भूमिकेतून चर्चा करून आगामी निवडणुकीसंदर्भात चर्चा करत असता प्रगतशील शेतकरी विठ्ठल तरुण मंडळाचे अध्यक्ष नथुशेठ मारुती वाल्हेकर यांनी साधारण 30,000 मतदार प्रभागाच्या 49% असलेल्या वाल्हेकरवाडी परिसरातून सुप्रिया भरत वाल्हेकर यांना निवडून आणण्याची सूचना मांडली आहे. त्यावर सर्व ग्रामस्थांनी टाळ्या वाजवून संमती दिली. चर्चेनंतर सर्व ग्रामस्थांनी सुप्रिया वाल्हेकर यांना सर्वसाधारण महिला गटातून आपला उमेदवार म्हणून जाहीर केले. तत्पूर्वी मीटिंग चालू होण्याआधी ग्रामस्थांना विचारले असता सुप्रिया वाल्हेकर यांचे आतापर्यंतचे काम पाहता त्या सहज निवडून येतील अशी चर्चा होत आहे. काही ग्रामस्थांनी सुप्रिया वाल्हेकर यांनी गेल्या 4-5 वर्षातील केलेल्या समाजकार्याची माहिती दिली. त्यामध्ये नवरात्र उत्सव, स्वस्त थाळी, रोजगार मेळावा, शिलाई मशीन व कम्प्युटर क्लासचे मोफत प्रशिक्षण यांसारखे अनेक उपक्रम सुप्रिया वाल्हेकर यांच्याकडून होत असलेले सांगितले. या गोष्टींचा विचार करून वाल्हेकरवाडी ग्रामस्थांनी आपल्या गावाच्या भविष्यासाठी सुप्रिया भरत वाल्हेकर यांची आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 17 सर्वसाधारण महिला गटातून उमेदवार एकमताने निवड केली आहे. त्याचप्रमाणे सर्वसाधारण गटातून शुभम वाल्हेकर व अनुसूचित जाती महिला गटातून सौ भाग्यश्री अक्षय चव्हाण व सौ पुष्पाताई शंकर जोंबाडे यांच्या नावाची चर्चा होती. सदर मीटिंगसाठी संपूर्ण वाल्हेकरवाडी परिसरातून शेकडोच्या संख्येने ग्रामस्थ जमले होते. तसेच मोठ्या प्रमाणात महिलाही उपस्थित होत्या. सदर मीटिंगचे आयोजन वाल्हेकरवाडी ग्रामस्थांकडून यशस्वीरित्या पार पाडले.
सांगायचं तात्पर्य, सुप्रियाताई भरत वाल्हेकर आणि अजून वाल्हेकर भगिनी आपल्या वाल्हेकरवाडीतल्या तीन चार महिला उभ्या राहिलेल्या आहेत. सांगायचं तात्पर्य, आपल्याला वाल्हेकराचा एक नगरसेवक आणि वाल्हेकराचीच महिला निवडून द्यायची, या विषयावर सर्वांनी गांभीर्य लक्षात घेऊन ही दोन माणसं जिद्दीने निवडून द्यायची हे गावांनी ठरवायचं आहे. आणि ही सर्व गावांनी जिद्द करावा हेच, बाकी इथं भाषण करायची काही दुसरी आवश्यकता नाही. कारण आपल्या गावाकडे आहे ना, सत्तारूढ पक्षाचं शामराव वाल्हेकर सत्ता आलेली होती, तानाजी होतं विरोधी पक्ष नेतेपद आले होतं, परंतु त्यांच्या पाठीमागं आपल्या वालेकर बंधू आणि वालेकराची भगिनी निवडून द्यायची हे सर्व ग्रामस्थांनी एकमताने जिद्दीने ठराव करून ही जिद्द शेवटपर्यंत आपल्याला जसं छत्रपतींनी किल्ला जिंकून आणला आणि आधी लगीन रायवाचे मग लगीन कोंढाण्याचे या धडाडीने कोंढाणा किल्ला जिंकला, तसा वालेकरांनी एक मताने ठराव करून एकच महिला आणि एकच पुरुष निवडून द्यायची ही सर्व ग्रामस्थांनी जिद्द करून एक दोन माणसं आपल्या वालेकरवाडीच्या प्रभाग क्रमांक 17 मधून निवडून देण्याची सर्व भाविकांनी जिद्द मनामध्ये ठेवावी, हीच मी विठ्ठल तरुण मंडळाच्या वतीने आपणा सर्वांचा ते आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.